नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, करमाळा ते नगर जो हा बायपास हायवे आहे, हा हायवे अ, म्हणजेच आता आपण जर अ, या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचं हा अ, ठिकाण आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, जे शासकीय कॉलेज आहे या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर नगर-पंढरपूर ही एक बस आहे आणि एम एच झिरो चार एल क्यू चौऱ्याण्णव त्रेसष्ट ही बस आहे. आणि ह्यातल्या अ, सध्याची Breaking न्यूज किंवा मोठी बातमी जर म्हटलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे पर्यावरणपूरक ई बस आहे आणि हे याचं जे पूर्णतः जे चाक आहे हे चाक पूर्णतः बस्ट झालेलं आहे आणि हे इथं आपण पाहू शकतो. आणि हे बस्ट झाल्यामुळं हे पूर्णतः ह्याचा जो सोल आहे हा निघून या ठिकाणी हा पडलेला आहे. आता या बसचा नेमका काय अपघात झाला किंवा म्हणजे यात काय विषय झाला का हे अद्यापर्यंत तरी आपल्याला काय अ, माहिती नाही आहे. परंतु हे शंभर टक्के electric बस आहे आणि पर्यावरणपूरक ई बस म्हणून ही बस आहे या ठिकाणी, ही आपण पाहू शकतोय. अ, तर हे ह्या या बसचा हा सर्व काही हा विषय या ठिकाणी झालेला आहे. हे त्या ठिकाणची ही वाहनं इथून ये जा करतायत. हे एम एच झिरो चार एल क्यू चौऱ्याण्णव त्रेसष्ट अशा प्रकारची ही बस आहे. हो नमस्कार साहेब, पत काय नेमका काय विषय काय झाला?
टायर म्हणलं हे झाले ते टायर फुटले.
काय झालं? कसे काय नेमकं ते म्हणजे असं तपासून तपासणी करून नव्हती का आणले काय?
हो, तपासणी केली होती.
हां बरं, काय कुणाला लागलं काय?
ते काय ती नाही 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 तसलं काय नाही.
बरं, किती प्रवासी होते?
नाही नाही. प्रवासी तिशी होती. नाही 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 काय सुद्धा नाही विषय.
मग लागण्याचा काय विषय?
ह्या एसटीतनं उतरून दुसऱ्या एसटीत बसवून दिली माणसं.
बरं,
हम्म.
कुठून कुठं चालले होते? किती प्रवासी होते?
नगरवरनं पंढरपूरला.
किती होते प्रवासी?
तीस.
तीस. कुणाला जखम सुद्धा नाही ना काय?
नाही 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 काय नाही, तसलं काय नाही.
ओके. आता काय हे अं, वरिष्ठांना काय कळवलं का या संदर्भात?
हा, कळवलं की टायर घेऊन येतो म्हणजे.
बरं, किती वेळ झालं?
हम्म. एक अं, तासभर झालं, पाचच्या आसपास झालं.
पाचच्या आसपास, म्हणजे आता वाजले तर सहा वाजून तीन मिनिट झाले ते.
हम्म. सात वाजेपर्यंत येणार ना पंढरपूर डेपोचं.
हे कुठल्या डेपोची गाडी आहे?
पंढरपूर.
पंढरपूर डेपोची आहे.
हम्म.
अं, नगरवरून यायला लागले होते का?
हा, नगरवरून यायला लागली. नगरवरनं पंढरपूरला चालली होती.
मग टायर इथंच डायरेक्ट इथंच बस्ट झालं काय?
बस झालं, ह्या इथं बस झालं आणि तिथनं परत वर आली गाडी.
म्हणजे खाली क- खरडत आली म्हणायचं.
हम्म, ठीक आहे.
हां हा, हे खरडत आलेले हे दिसते.
तर हे अशा प्रकारे या ठिकाणी आपण पाहू शकतोय की हे जे आहे हे पंढरपूर आगाराची बस आहे आणि अ, टायर बस्ट झाल्यामुळं अ, या ठिकाणी ह्या वाहना म्हणजे हे एस टीच अपघातग्रस्त झालेले आहे. परंतु सुदैवाची गोष्ट अशी आहे की यामध्ये कोणालाही जखम झालेली नाही किंवा कोणताही या ठिकाणी अ, दुर्दैवी अपघात किंवा इतर काही गोष्टी घडलेल्या नाहीत. अशा प्रकारे सुद्धा या ठिकाणी ड्रायव्हर यांनी सांगितलेलं आहे, वाहन चालक यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर पाहिलं तर एकूण एकंदरीत या वाहनामध्ये तीस प्रवासी होते अशा प्रकारचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला अ, जे वाहन चालक आहेत यांनी माहिती दिली आहे. हा सततचा रोड हा पूर्णतः हा वाहता आहे. या ठिकाणी सततचे प्रवास अ, प्रवास करणारी मोठी मोठी जड वाहतूक आहे. या, या ठिकाणी हे काही सेकंद सुद्धा हा रस्ता बंद नसतो. अशा स्थितीमध्ये ह्या अशा जी नवीन electric बस आहे याचं टायर फुटणं किंवा या ठिकाणी अशा प्रकारचं हे अपघात होणं एखाद्याच्या एखाद्या नागरिकाच्या जीवितास धोका असल्यासारखा हा विषय आहे. परंतु अ, न- जे अ, चालक आहेत यांनी वेळीच सतर्कता दाखवली आणि अ, जे वाहन आहे हे लगेच या ठिकाणी थांबवलं, त्यामुळे जी मोठी दुर्घटना आहे ही या ठिकाणी होऊ शकलेली नाही आणि त्यामुळं एकूण तीस जे प्रवासी आहेत त्यांचा जीव वाचलेला आहे. त्यावेळेस काय साधारणतः किती गाडीचा स्पीड असेल?
पन्नासच्या आसपास हो. पन्नास, हां पन्नास.
पन्नासच्या आसपास. पण ह्या electric गाडीची नेमकी काय ह्या विषय एवढा काय?
नाही, काय विषय नाही याचा, मस्त चालते गाडी, फक्त ती टायरामुळं हे झालं.
हां, बर बर.
हां,
पंढरपूरला अशा किती गाड्या आहेत
पंढरपूरला ती वीस तीस गाडी आहेत, तीस गाडी.
इलेक्ट्रिकच्या?
हो, electric.
बर. आणि पहिलाच असा झालेला आहे का विषय?
हां, पहिल्यांदा. बाकीचा काही इंजिनचाही काही विषय नाही, फक्त टायरामुळं.
ओके. तर, तर या ठिकाणी हे आपल्यासोबत एक व- येथील प्रवासी आहेत, यांनी आपल्याला ह्या संदर्भातली माहिती दिली. तुम्हाला ही कधी माहिती पडलं होतं?
अंदाजे पावणे पाचला करमाळ्याला जाताना
पावणे पाचला.
हां, पा
बर बर.
तर नुकताच घटना घडली होती,
हम्म.
हां हां, बरोबर.
तुरंत आपल्याला कॉल केला मी.
म्हणजे उलट तुमचं धन्यवाद, कारण की तुम्ही एक एक जागरूक नागरिकाप्रमाणे ही सर्व गोष्ट सांगितली.
आपलं काम.
कारण की ही गोष्ट सांगणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. प्रशासनापुढे हा मुद्दा जाणं गरजेचं आहे, सुधारणा होणं गरजेचं आहे. त्यामुळं हा मुद्दा दाखवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याबद्दल आपलं एक जागरूक नागरिकाचं कर्तव्य निभावल्यामुळे धन्यवाद. ओके. तर अशा प्रकारे हे हे वाहन आहे, हे electric बस आहे, हे या ठिकाणी बस्ट झालेलं आहे.
नाही नाही.